चांदूरबाजारमध्ये 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाला दुधाने अभिषेक करून व अभिवादन पदयात्रा काढून महामानवाला आदरांजली वाहिली. तहसील कार्यालय परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मृती भीमरथाच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन पदयात्रेला सुरुवात केली. ही पदयात्रा छत्रपती शिवाजी महाराज चौक, किसान चौक, जयस्तंभ चौक, यंगस्टार चौक, सरदार वल्लभभाई पटेल चौक, माळीपुरा, गाडगेनगर, पिंपळपुरा, महाराणा प्रताप चौक या मार्गावरून पदयात्रा काढण्यात आली. अभिवादन रॅलीवेळी शहरातील महामानवाच्या स्मारकास हार अर्पण करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बालोद्यानमध्ये अभिवादन पदयात्रेची सांगता झाली. यावेळी चांदूरबाजार तालुक्यासह शहरातील हजारो अनुयायी सहभागी झाले होते. चांदूरबाजार तालुक्यातील आंबेडकर अनुयायी, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल व चांदूरबाजारच्या वतीने आयोजन करण्यात आले होते. बालोद्यान परिसरात असलेल्या बाबासाहेबांच्या स्मारकाचा यावेळी भव्य जलाभिषेक व दुग्धाभिषेक करण्यात आला. यासह मानवंदना देऊन महामानवास आदरांजली वाहिली. यावेळी बालोद्यान परिसरात हजारोंचा भीमसागर उसळला होता. AS news महाराष्ट्राकरिता चांदूर बाजार येथून प्रतिनिधी करण खंडारे.